आपण पाहत आहात Satyadarshan News.
झालं नेमकं काय राडा?
काय विषय झाला, यांनी प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून. गाड्या भाड्याने 12 केल्यात. काय गाड्या 12 भाड्याने केल्यात आणि आता 40 बाया सकाळ 8 वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं. आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसाने आणलंय. घड्याळ.
कोण? नाव नाव काय त्याचं?
घड्याळाच्या माणसाने. काय त्याचं नाव आहे? कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
तो तिकडे, तो तिकडे.
काय तुम्हाला काय किती पैसे ठरलं होतं काय?
पैसे ठरले होते एका जणाला 700 रुपये.
एका दिवसाचे
एका गाडीला 3500 रुपये.
एका गाडीत
ते बी फक्त 2 वाजेपर्यंत. आता त्यांनी आम्हाला 8 वाजेपर्यंत थकवले. आता 9 वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती. राष्ट्रवादी काँग्रेस.
कुठल्या गावचे तुम्ही?
गड्या. आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काही वालचंदनगरच्या आहेत.
आम्ही तळपचं आहे. आम्हाला दोघांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कुठून गेलो. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि हजेरी किती किती म्हणले ती? हा.
ती माणूस घ्या तुम्ही ना, ती माणूस जिल्हा ती गाड्या.
नाही, पण आता किती वाजले आता?
कुणी बोलवलं होतं तुम्हाला? कुणी बोलवलं होतं?
काय ते पिठा कुठे गेला ते काय त्यांनी कुठे गेला होता? होता की दादा बोलत होता.
नाव काय ज्याने बोलावलं होतं त्याचं नाव काय?
हे काय नाव इथं समोर त्याचं नावच लक्षात येईना.
चल.
काय प्रकार आहे इथं?
काय प्रकार आहे?
महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत, काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी 400 रुपये हजेरी देतो, काय 400-500 रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात? बोला बोला बोला.
काय नाही, सकाळपासून असं सोंग चालू आहे फक्त. 10 मिनिटात देतो, 15 मिनिटात देतो.
हे खरं आहे का पण? हे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का ते?
तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरा आहे का?
ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणाले त्यांना, ते खरं आहे का? ह्या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिले तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडं.
आपण कोण आहे?
ड्रायव्हर का?
त्या बाया ज्याचा ते पैसा नाही गेल्या तुला रटून मी हिथं कुठं गेल्यात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागलेत. राखेचा डबा ओतून देते पेटवून मग चांगली. इथं बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
माझा बूम घेऊन यायला, माझा बूम घेऊन. इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. बऱ्याचशे गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गा मस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही. त्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प वाचलेला आहे. तुम्हाला कुणी आणायला लावलं या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
आजीचे जीवास बरं वाईट झाले, त्याला जबाबदार कोण आहे?